विशेष सरकारी सीबीआय वकील माननीय श्री प्रदीपसिंग राजपूत साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यांना श्री सिद्धेश्वर महाराज यांचे आशीर्वाद आहे. यांना दीर्घ आयुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो, धनसंपदा, धनसंपत्ती, ज्ञानसंपत्ती, सुखसमाधानी यांचे मनोकामना सर्व प्राप्त व्हावे. ईश्वर यांना सदैव सुखी व आनंदी ठेवावे आणि नेहमी असेच गरिबांची मदत, गरिबांसाठी न्याय करत राहावे, असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करीत आहे. माननीय श्री प्रदीप सिंग राजपूत साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, कोटी कोटी प्रणाम. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो लाखों दिन. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी व स्वामी परिवाराकडून व Satyavijay News संपूर्ण स्टाफ यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक माननीय श्री सोमनाथ चौगुले व चौगुले परिवार यांच्याकडून माननीय श्री प्रदीप सिंग राजपूत साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, कोटी कोटी प्रणाम. ज्योती नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडून व Satyavijay News Mallayya स्वामी यांच्यातर्फे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.